नांदेड जिल्ह्याच्या नायगाव तालुक्यातील कुंटूर तांडा येथील माध्यमिक आश्रमशाळेत दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एकोणपन्नासावा जिल्हास्तरीय स्काउट गाईड मेळावा घेण्यात आला. दरम्यान या मेळाव्याच्या पहिल्या सत्रात दुपारी एक वाजता भाजपाचे आमदार माननीय राम पाटील रातोळीकर, भाजपा प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य माननीय राजेश कुंटूरकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून स्काउट गाईड मेळाव्याचा शुभारंभ करण्यात आला. जिल्ह्यातील पन्नास शाळेतील विद्यार्थ्यांनी या मेळाव्यात सहभाग घेतला होता. तसेच त्यांना या ठिकाणी अनेक प्रशिक्षित प्रशिक्षकांकडून विविध कलागुणांचे प्रशिक्षण देण्यात आले. त्यानंतर दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी भव्य सांस्कृतिक कार्यक्रम येथे घेण्यात आला. या मेळाव्याला नांदेड जिल्ह्याच्या शिक्षण क्षेत्रातील अनेक दिग्गज पदाधिकारी व शिक्षकांची तसेच राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी आमच्या maymauli news चॅनलचे नांदेड जिल्हा प्रतिनिधी श्री बालाजीराव हनुमंते यांनी या जिल्हास्तरीय स्काउट गाईड मेळाव्याचा घटनास्थळाहून घेतलेला सविस्तर स्पेशल रिपोर्ट व काही क्षणचित्रे आता आपण पाहूया maymauli news channel पुणेवरून.
मी maymauli news channel Balaji Hanumante या परिसरात नांदेड जिल्ह्यामध्ये एकोणपन्नासवा वर्धापन दिन, स्काउट वर्धापन दिन या निमित्तानं त्या जिल्हा परिषद शाळेमध्ये जेमतेम पन्नास ते बावन्न शाळेने सहभाग घेतलेला आहे. या शाळेमध्ये एका शाळेचं कस्तुरबा विद्यालय बिलोली यांच्याशी आपण संपर्क साधूया, यांच्याशी हितगुज करूया.
मी कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय बिलोलीची विद्यार्थिनी आहोत. आम्ही इथं स्काउट गाईड मेळाव्यासाठी चार दिवसासाठी मुक्कामासाठी इथं आलेलो आहोत आणि आम्हाला इथं खूप काही शिकायला मिळालं. अडचणी तर बिलकुल आलेल्या नाहीत, कारण आमची शिक्षिका ना आमच्या आई वडिलांसारखं आमचं अं, बघत होते आम्हाला आणि आम्हाला कसं करायचं काय नाही सगळं सांगत होते. आणि आपण कुठेही तत्पर राहायचं, आपलं स्काउट गाईडचं ध्येय काय आहे, हमेशा तत्पर राहायचं. त्यामुळे आम्हाला असं कळालं की आपण कधीही कोणत्याही कामाला मागे नाही हटायचं, स्वावलंबी सहकारी व्हायचं हमेशा.
Okay, thank you.
कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय बिलोलीची विद्यार्थिनी आहोत. आम्ही इथं स्काउट गाईड मेळाव्यासाठी चार दिवसासाठी मुक्कामासाठी इथं आलेलो आहोत आणि आम्हाला इथं खूप काही शिकायला मिळालं. अडचणी तर बिलकुल आलेल्या नाहीत, कारण आमची शिक्षिका ना आमच्या आई वडिलांसारखं आमचं अं, बघत होते आम्हाला आणि आम्हाला कसं करायचं काय नाही सगळं सांगत होते. आणि आपण कुठेही तत्पर राहायचं. आपलं स्काउट गाईडचं ध्येय काय आहे? हमेशा तत्पर राहायचं. त्यामुळे आम्हाला असं कळालं की आपण कधीही कोणत्याही कामाला मागे नाही हटायचं, समोरच राहायचं. हे आम्हाला सगळं कळालं. स्वा- स्वावलंबी, सहकारी व्हायचं हमेशा.
Okay sir, thank you.